बिद्री इथल्या दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याच्या डिस्टिलरी प्रकल्पातून नवीन उत्पादन करण्यावर आणि उत्पादित मालाच्या विक्रीवर तात्पुरती बंदी घालण्याची कारवाई उत्पादन शुल्क विभागानं सोमवारी रात्री केली आहे. या कारवाईमुळं आमदार प्रकाश आबिटकर आणि माजी आमदार के पी पाटील यांच्यातील राजकीय वाद चांगलाच चिघळलाय. दरम्यान या कारवाईला कारखाना व्यवस्थापनाकडून मुंबई उच्च न्यायालयात आव्हान दिलं जाणार असल्याचे संकेत पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिले.
बिद्री साखर कारखान्याचा डिस्टिलरी प्रकल्प सातत्यानं चर्चेत राहिलाय. या प्रकल्पाची उभारणी मंजूर नसताना केली जात असल्याचा आरोप विरोधकांनी केला होता. तर प्रकल्पाची उभारणी नियमानुसार सुरू असल्याचं सांगून केवळ राजकारणातून या प्रकल्पाला आडकाठी आणली जात असल्याचं सत्ताधारी गटाकडून सांगितलं जात होतं. या प्रकल्पाची उभारणी होत असताना इरादापत्रावरून आरोप प्रत्यारोप झाले होते. दरम्यान कारखान्यानं इरादापत्र घेऊन स्पिरिट निर्मितीला सुरुवात केली. मात्र इथेनॉल निर्मितीची मंजुरी कारखान्याला मिळाली नाही. यामागे राजकारण असल्याचं सत्ताधारी गटानं सांगितलं होतं. दरम्यान शनिवारी रात्री दहाच्या सुमारास अचानक कारखान्याच्या डिस्टिलरी प्रकल्पाच्या चौकशीसाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाचं पथक दाखल झालं. सकाळी सात वाजेपर्यंत प्रकल्पाची तपासणी करण्यात आली. त्यानंतर कारखान्याचे अध्यक्ष के पी पाटील यांनी ही तपासणी केवळ राजकीय द्वेषापोटी केल्याचा आरोप सोमवारी पत्रकार परिषदेत केला. त्यानंतर काही तासातच डिस्टिलरी प्रकल्पाच्या उत्पादन आणि विक्रीवर तात्पुरती बंदी राज्य उत्पादन शुल्क विभागानं घातली आहे. तपासणी पथकाकडून प्रकल्पाची आणि कागदपत्रांची तपासणी केली. यामध्ये मळीच्या साठ्यात मोठ्या प्रमाणात तफावत आढळली आहे. मळीनं भरलेले टँकर हे कारखाना परिसरात विना वाहतूक उभे असल्याचं निदर्शनास आलं. तसंच अतिरिक्त मध्यार्क साठाही आढळल्याचा ठपका राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त विजय सूर्यवंशी यांनी लेखी पत्राद्वारे ठेवलाय. दरम्यान या कारवाईला कारखाना व्यवस्थापनाकडून मुंबई उच्च न्यायालयात आव्हान दिलं जाणार असल्याचे संकेत पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिले.
त्याबद्दलच्या माझ्या भावना मी व्यक्त केलेल्या होत्या, पुन्हा काय व्यक्त आज करायची गरज नाही.
पण कारवाई झाली ना.
ठीक आहे ना, त्याला आता ते उच्च न्यायालयात जाऊन ते आता त्याच्यावर कारवाईलाही करतील.
एकूणच बिद्री कारखान्याच्या डिस्टिलरी प्रकल्पावर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून झालेल्या कारवाईच्या निमित्तानं के पी पाटील आणि प्रकाश आबिटकर या आजी माजी आमदारांमध्ये राजकीय वाद पेटण्याची चिन्ह आहेत.